जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इस्रायलने इराणवर हवाई हल्ले केल्यावर सुरू झालेलं युद्ध बारा दिवसांनी थांबलं. त्याचं श्रेय अमेरिकेने राष्ट्राध्यक्ष त्याचं श्रेय अमेरिकन राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी घेतलं. मात्र असं काही असेल तरी हा संघर्ष थांबलेला नाही हे उघड आहे. अर्थात यामुळे जागतिक राजकारणात अमेरिकेची वाढती दादागिरी आणि चीनची त्याला शह देण्याची इच्छा व क्षमता नसल्याचं दिसून येत आहे. त्याच पद्धतीने इस्लामी देशांचं ऐक्य हा भ्रम आहे हे पुन्हा एकदा सिद्ध झालंय. कारण पश्चिम आशियासह कोणताही इस्लामी देश इराणच्या बाजूने या संघर्षात उभा राहिला नाही. व्यापक युद्धाचा भडका उडण्याची शक्यता आज मावळली असली तरी पुढील काळात अनेक नाट्यमय घडामोडी घडत राहतील. दोनही देशांना युद्ध परवडणारं नव्हतं. तसंच ट्रम्प यांच्या इच्छेला मान्य करणं या देशांना भाग पडलं. मात्र त्यातूनच नवी अस्थिरता व अशांतता वाढू शकते असं मत आंतरराष्ट्रीय राजकारणाचे गाढे अभ्यासक व ज्येष्ठ पत्रकार डॉक्टर श्रीराम पवार यांनी व्यक्त केलं. इचलकरंजीच्या समाजवादी प्रबोधिनी व प्रबोधन वाचनालय यांच्या वतीने आयोजित व्याख्यान इस्रायल इराण युद्ध आणि त्याचे परिणाम या विषयावर ते बोलत होते. अध्यक्षस्थानी समाजवादी प्रबोधिनीचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर अशोक चौसळकर होते. तर प्रारंभी शशांक बावचकर यांनी पाहुण्यांचं ग्रंथभेट देऊन स्वागत केलं, तर प्रसाद कुलकर्णी यांनी प्रास्ताविक केलं. डॉक्टर श्रीराम पवार म्हणाले, इराणमध्ये आपल्या हातातील बाहुले असणारे सरकार असलं पाहिजे ही अमेरिकेची अनेक वर्षांपासून इच्छा होती व इच्छा आहे. त्यामुळे इराण अणुबॉम्ब तयार करतात आणि त्याचा आम्हाला धोका आहे हे कारण पुढे करत इस्रायलने इराणवर हल्ला केला. तेव्हा एकट्या इस्रायलने देशाचा इराण पुढे टिकाव लागू शकणार नाही हे लक्षात घेऊन अमेरिका या युद्धात उतरली. अमेरिकेने बंकर ब्लास्टर बॉम्ब वापरले. बॉम्बर विमानातून इराणच्या अणुकेंद्रावर जब्बर हल्ले केले. जमिनीखाली तीनशे फूट असलेल्या ठिकाणांना उद्ध्वस्त केलं. अर्थात अमेरिकेच्या या हल्ल्याने इराणमधील अणुप्रकल्प संपलेले आहेत असं म्हणता येणार नाही, असा दावा खुद्द अमेरिकन गुप्तचर यंत्रणे यंत्रणेनेच केला आहे. डॉक्टर श्रीराम पवार पुढे म्हणाले, या युद्धात पश्चिम आशियात इस्रायल देशाचा प्रभाव वाढलेला दिसला तरीही इराण संपलेला नाही, तो पुन्हा युद्धसज्ज होऊ शकतो हे लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे हे युद्ध थांबणं म्हणजे संघर्षाचा पूर्ण विराम नाही तर अर्धविराम आहे. अणुकार्यक्रम थोडा बाजूला ठेवून आर्थिक निर्बंधातून सुटका करून घ्यावी असा इराणमध्ये एक उदारमतवादी प्रवाह आहे. त्याला खीळ बसून तेथील कट्टरतावाद मोकाट होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
अणुबॉम्ब असेल तर इस्रायल किंवा अमेरिका संघर्षासाठी शंभर वेळा विचार करतील. या भावनेतून इराणचा अणुकार्यक्रम अधिक गती घेऊ शकतो. अमेरिकेने इराणी सार्वभौमत्वावर हल्ला केला असला तरी अमेरिकेला रोखण्याची क्षमता कोणीही दाखवू शकलं नाही. चीन, रशिया हे दोनही देश या युद्धाबाबत भूमिका मांडू शकले नाहीत आणि भारताच्या संवेदनशीलतेचा विचार डोनाल्ड ट्रम्प अजिबात करत नाहीत, हेही यातून दिसून आलंय. डॉक्टर श्रीराम पवार यांनी या विषयाची अतिशय सूत्रबद्ध, तपशीलवार व सर्वांगीण मांडणी केली. तसेच श्रोत्यांच्या प्रश्नांना व शंकांना उत्तरही दिले. डॉक्टर अशोक चौसाळकर यांनी नेमक्या शब्दात अध्यक्ष समारोप केला. या व्याख्यानास जयकुमार कोले, प्राध्यापक रमेश लवटे, डॉक्टर चिदानंद आवळेकर, ॲडव्होकेट संभाजी जाधव, डॉक्टर त्रिशला कदम, प्राचार्य ए बी पाटील, बजरंग लोणारी, प्राध्यापक विजय जालिहाळे, सचिन कांबळे, धुळगोंडा पाटील, काका कदम, प्राध्यापक शांताराम कांबळे, प्रशांत सुलतानपुरे, डॉक्टर सुभाष जाधव, पांडुरंग पिसे, शकील मुल्ला, संदीप चोडणकर, भरमा कांबळे, मनोहर कांबळे, दयानंद लिपारे, देवदत्त कुंभार, सचिन चव्हाण, सचिन पाटोळेसह मोठ्या संख्येने श्रोते उपस्थित होते. अनवर पटेल यांनी आभार मानले. सत्यमुख प्रतिनिधी रामभाऊ ठिंकणे, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.